श्रीक्षेत्र माहूरगड हे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच या माहूरगडाची एक आगळी वेगळी ओळख म्हणजे या ठिकाणी विविध आजारावर उपलब्ध असलेली आयुर्वेदिक वनस्पती सुद्धा या सह्याद्री पर्वतावर नैसर्गिकरित्या उगवलेली मिळतात. ही वनस्पती विविध आजारावर उपयोगी येत असतात. या ठिकाणी भोईलिंब, जटाशंकर, संजीवनी, कुटकी, निरगोडा, सफेद मुसळी, काळी मुसळी, पानकांदा, खंडूचक्का, देवतरोटा, काळा मोह, जंगली सुरंग व गावरान मध व अन्य अशा अनेक प्रकारच्या वनस्पती मिळत असतात. माहूर तालुका हा अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे या ठिकाणी रोजगारासाठी कोणतेही मोठे उद्योग नाही. तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकडून काही प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो. तसेच सह्याद्री पर्वतामधून अनेक प्रकारच्या वनस्पती गोळा करून ती विकली जातात. कडुलिंब या सह्याद्री पर्वतावर मुबलक प्रमाणात मिळत असतो.
टाकला तुम्ही.
या सह्याद्री पर्वतावर पूर्ण औषधी मिळते का.
कोण्या कोण्या कामावर येतात?
शुगर, मूळव्याध, ॲसिडिटी, गॅस, कमजोरी, गुडघे, कंबर, पूर्ण औषधी भेटते.
स सगळ्यात जास्त औषधी कोणती मिळते इथं?
कंबर, गुडघे, शुगर.
शुगरसाठी, ॲसिडिटीसाठी.
हां, मूळव्याध.
भोयलिंब सगळ्यात जास्त मिळते इथं.
हा हा.
आणायला किती दूर जावं लागते तुम्हाला?
आम्हाला तीन चार किलोमीटर जायला लागते.
लई दूर जावं.
तीन चार किलोमीटर जावं लागते.
हां,
मध वगैरे मिळत असते का इथं?
मग भेटते ना.
भरपूर मिळते.
हो.
संजय घोगरे, vidarbha news, Mahur.